मध्य नागपूर हिंसाचार प्रकरणातील कथित सूत्रधार फहीम खान यांच्या घरावर झालेल्या बुलडोझर कारवाईवरून महापालिकेला आता न्यायालयात माफी मागावी लागली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या स्पष्ट निर्देशनाचं उल्लंघन केल्यामुळे नागपूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात बिनशर्त माफी मागितली आहे.
मध्य नागपूर हिंसाचार प्रकरणानंतर आरोपी फहीम खान, शमीम खान यांच्यासह इतरांच्या अनधिकृत घरांवर महापालिकेने बुलडोझर कारवाई केली होती. मात्र तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार कोणतेही अनधिकृत बांधकाम हटविण्यापूर्वी संबंधितांना नोटीस देणे आणि प्रत्युत्तरासाठी पंधरा दिवसाची मुदत देणे बंधनकारक आहे. या प्रकरणात मात्र नोटीस न देता थेट कारवाई करण्यात आली, ज्यामुळे फहीम खानच्या आईसह व इतर रहिवाशांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी बिनशर्त माफी मागत भविष्यात अशा चुका होणार नाहीत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व निर्देशांचे काटेकोर पालन करण्यात येईल अशी गवाही उच्च न्यायालयात दिली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.